नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात लसणाच्या गाड्यांची आवक मोठ्या प्रमाणात घटली असून ही आवक पाच गाड्यांवर आली असून पावसाचा मोठा परिणाम लसूण उत्पादनावर झाल्यानं आवक मंदावली आहे याचा थेट परिणाम लसूणाच्या किमतीवर झाला असून काही दिवसांपूर्वी एकशे ऐंशी रुपयांनी विकला जाणारा लसूण तीनशे रुपयांवर जाऊन पोचला आहे पुढील काळात पावसाचं प्रमाण वाढल्यावर दर आणखी वाढणार असल्याचंही व्यापारी सांगत आहेत मध्य प्रदेश राजस्थान आणि उत्तर प्रदेशवरून येणाऱ्या लसणाची आवक पुढील काळात मंदावेल आणि दर ग्राहकांना परवडणारे नसतील याच वाढलेल्या दराने खरेदी मंदावली असून याचा परिणाम व्यवसायावर झाला असल्याचंही लसूण व्यापारी सांगतायत लसणाची आवक सहा गाडी आहे म्हणजे पंधराशे करता आहे त्यामध्ये जाग्यावर लसण टाईट असल्यामुळे इथं टाईट झाले पाच ते दहा रुपये इथून पुढे पाऊस चालू होईल त्याप्रमाणे आवक घटेल आणि बाजार वाढेल अशी शक्यता आहे सध्याच्या रेट काही आता पहिले रेट वरती एकशे ऐंशी नव्वद रुपये विकायला दोनशे दोनशे पन्नास आणि एक नंबर क्वालिटी तीनशे रुपये विकते कस्टमर हो कस्टमर थोडे कमी भाव वाढले कस्टमर कमी होतात त्याप्रमाणे तसं चाललंय तीन चार दिवसापासून थोडे भाव वाढले कस्टमर कमी एन पी राजस्थान आणि युपी या ठिकाणी जास्त लसण येते जास्त नाही महाराष्ट्रामधून येत नाही दीपक शिंदे शिंदे ट्रेडिंग कंपनी